धो धो पाऊस कोसळत होता. विजांचा कडकडाट होत होता. ढगांचा गडगडाट ऐकू येत होता मला. मी एका पत्र्याचा आसरा घेऊन उभा होतो. एवढा पाऊस कोसळत होता, समोरचं काहीच दिसत नव्हतं आणि माझ्या आसपासच्या परिसरात कोणीच दिसत नव्हतं. अचानक माझ्या समोरच्या एका छोट्या रस्त्यावरून एक दुचाकी गाडी येताना दिसली आणि अचानक माझ्या समोर असलेल्या एका पत्राच्या टपरीवर अचानक वीज कोसळली. मला खूप आश्चर्याचा धक्का बसला, कारण तो एवढा लख्ख प्रकाश होता, काही काळ माझ्या डोळ्यासमोर अंधारी आली होती. मी हळूहळू त्या धक्क्यातून सावरलो आणि मी लगेच त्या समोरच्या रस्त्याकडे नजर टाकली, पण ती दुचाकी मला दिसलीच नाही. मला आता वाटलं की वीज पडली त्यामुळे त्या दुचाकीला आणि त्यावर बसलेल्या व्यक्तीला काही धोका तर नसेल ना झाला. हा प्रश्न सतत माझ्या डोक्यात येत होता. मी त्या ठिकाणी जाऊन नेमकं तिथे काय घडलं हे बघण्याचं ठरवलं. मी पटकन माझ्याजवळ असलेल्या सगळ्या वस्तू माझ्यासोबत असलेल्या बॅगमध्ये ठेवल्या, जशा की मोबाईल, घड्याळ, पैसा, वॉलेट, सगळं काही ज्या चिल्लर चिल्लर वस्तू त्या सगळ्या वस्तू बॅगमध्ये टाकल्या. पण पाऊस तर अजून चालूच होता. मी पटकन पळत पळत गेलो. मला समोरच काहीच दिसत नव्हतं. कसंबसं मी त्या ठिकाणी पोहोचलो, परंतु मला तिथे गाडी पण दिसली नाही आणि कोणी व्यक्तीसुद्धा दिसली नाही. आता मी मात्र थोडा घाबरलो, कारण मला समजतच नव्हतं नेमकं ती दुचाकी गेली कुठे. मी पुन्हा पळत पळत माझ्या मूळ ठिकाणावर गेलो. पाऊस मात्र आता वाढला होता. मी पूर्ण ओला झालो होतो. थोडी थंडी देखील वाजत होती. जवळजवळ वीस मिनिटांनंतर माझी नजर पुन्हा त्याच रस्त्याकडे गेली. तिकडे पुन्हा तेच एक दुचाकीचा लाईट दिसला. ते बघताच मी आता पूर्णपणे घाबरलो आणि त्यातल्या त्यात ती दुचाकी माझ्याच दिशेने येऊ लागली. मला समजत नव्हतं नेमकं चाललंय काय. जशी जशी ती गाडी माझ्या जवळजवळ येऊ लागली तसं तसं गाडीवर कोण बसलं आहे ते स्पष्ट होत होतं. आणि अचानक गाडी माझ्याजवळ येऊन थांबली आणि गाडीवर मला एक सुंदरशी अशी तरुणी दिसली. ती पूर्णपणे ओली झालेली. तिने पिवळ्या रंगाचा कुर्ता, लाल रंगाची लॅगीस परिधान केलेली होती. तिचे ते ओले आणि केस काळे शार केस, तिचे ते ओठ आणि ती ओली असल्यामुळे थोडी कुडकुडत देखील होती. तिने गाडी बंद केली आणि माझ्या शेजारी येऊन उभी राहिली. मी तिच्याकडे बघण्याचं टाळत होतो, कारण माझ्या आयुष्यातला हा असा पहिलाच प्रसंग होता की अचानक तिने तिचे केस बाजूला केले आणि बोलली, Hello.
Hello.
मला समजलंच नाही मी मला काय उत्तर द्यावं ते. मी फक्त तिच्याकडे पाहिलं आणि थोडंसं हसलो.
मी फोन बाहेर काढला आणि माझ्या मित्राला फोन लावला. त्याला मी सांगितलं, मी एका ठिकाणी फसलो आहे, पाऊस खूप जोरात पडतोय रे, तू तुझी बाईक घेऊन मला घ्यायला येऊ शकतोस का, असा प्रश्न मी टाकला. त्यावर तो तिकडून उत्तर देताना म्हणला, ठीक आहे, मला तुझं लोकेशन मेसेज कर. आणि मी लगेच माझं लोकेशन मेसेज केलं. ह्या सर्व गप्पा बाजूला उभी असलेली मुलगी ऐकत होती, परंतु तिने त्यावर दुर्लक्ष केलं. पाऊस अजून थोडा वेळ चालणार होता असं वाटत होतं, पण तिच्या हॅलोनंतर आणि माझ्या एका स्माईलनंतर आम्ही दोघेही खूप वेळ शांतच होतो. तिचे ते ओले केस, भिजलेलं अंग मला तिच्याकडे आकर्षित करत होतो. नजरेला आता बाकीचं काहीच दिसत नव्हतं. माझं सगळं लक्ष तिने वेधून घेतलं होतं. काही वेळानंतर मीच तिला तिची माहिती विचारली. ती सुद्धा जवळच्याच गावात राहणारी होती. काही वेळ आमच्या छान गप्पा रंगल्या होत्या. बोलता बोलता आता पाऊस पण कमी झाला होता. मग आम्ही ठरवलं की आता पाऊस कमी झालाय तर आपण निघूया. परंतु माझा मित्र मला घ्यायला येणार होता. मी तिच्याकडे पाहिलं आणि बोललो, मला माझा मित्र घ्यायला येतोय, तर तुम्ही निघा, मी जरा वेळ इथे थांबून मग जाईन. यावर तिने मिस्किलपणे हसून दिले आणि ती तिच्या गाडीजवळ गेली. तिने गाडी सुरू करायला सुरू सुरुवातच केली, परंतु तिची गाडी काही चालू होत नव्हती. कदाचित इतक्या पावसामुळे तिची गाडी देखील खराब झाली होती. आणि अचानक ती मला बोलली, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर माझ्यासोबत तुम्ही येऊ शकता का? मी इथेच जवळ राहते. यावर मी स्मित हास्य केलं आणि तिच्यासोबत पुढेपर्यंत पायी जायचं ठरवलं. आम्ही गाडी घेऊन निघालो. गाडी ढकलत ढकलत आम्ही रस्त्याने चालायला लागलो. मला फक्त आणि फक्त तीच दिसत होती. मी कुठे जातोय, का जातोय, अगदी काहीच मला कळत नव्हतं. तिच्या रूपाने मला भुरळ घातली होती. अगदी चार पाच किलोमीटर चालल्यानंतर अचानक माझा हात कोणीतरी पकडला. मी मागे पाहिलं, ते माझा मित्र होता. परंतु मी त्याचा हात झटकत पुढे जातच राहिलो. आता जवळजवळ सात आठ किलोमीटर मी चालत आलो होतो, ते पण फक्त तिच्या मागे. काही वेळाने मला भान आलं तर मी एका सुनसान रस्त्यावर येऊन पोहोचलो होतो. संध्याकाळची वेळ झाली होती. तिकडे लांब लांबपर्यंत कोणीच दिसत नव्हतं. सगळीकडे काळोख पसरला होता. हलका हलका चंद्राचा प्रकाश होता, मात्र आता मला ती कुठेच दिसत नव्हती. मी जरा घाबरलो आणि रस्ता शोधत चालायला लागलो, पण खूप चालूनही मी मात्र आधीच्या जागेवरच येऊन पोहोचत होतो. मित्राला कॉल करावा म्हणून मोबाईल घेण्यासाठी खिशात हात घातला तर मोबाईलही माझ्याजवळ नव्हता. सगळीकडे काळोख, त्यात वटवाघूळ कर्कश आवाजात होतोय.
त्यात कितीही पळालं तरीही त्याच ठिकाणी येऊन मी पोहोचत होतो. काही वेळानंतर तर मला माझे पाय कुणीतरी धरले अशी जाणीव झाली. बघितलं तर कोणीच दिसत नव्हतं. एकदम थंड हवा चालू. मला खूप घाम येत होता. नेमकं काय होतंय, मी इकडे कसा आलो, काहीच समजत नव्हतं. त्याच क्षणी माझ्या डोक्यावरून एक मोठं वटवाघूळ उडत गेलं आणि अचानक माझे पाय कोणीतरी एकदम जोरात धरून ओढले आणि मला जोरात ओढलं. ओढता ओढता तसंच घसाटत घसाटत एका झाडावर मला नेऊन दणकन आदळलं. माझ्या तोंडातून आवाज देखील बाहेर येत नव्हता. ओरडलं तरीही ऐकणारं जवळ मला कुणीच दिसत नव्हतं. आता मी त्या झाडाखाली मुकाट्याने बसून राहिलो की लगेच झाडावरून पाणी पडताना मला जाणवलं. मी लगेच उठून वरती बघितलं तर मला तीच मुलगी झाडाला लटकलेली दिसली. पुढच्या क्षणी मी बाजूला बघितलं तर ती तिकडून चालत येताना मला जाणवलं. ती जोरजोरात ओरडत होती. कदाचित तिलाही कशातून तरी सुटका हवी होती. नेमकं ती कोण होती आणि ती मलाच का भेटली? तिला मला काही सांगायचं होतं का? ती खरंच जिवंत होती की मला भेटली की आत्मा होती? हा विचार करत असताना अचानक माझ्या खांद्यावर कुणीतरी हात ठेवला आणि मी दचकलो. मी वळून पाहिलं तर माझा मित्र होता. मी पटकन उठलो, त्याचा हात पकडला आणि तिथून निघून गेलो. आणि नंतर मी माझ्या मित्रासोबत घरी पोहोचलो. काही काळ मला काहीच समजत नव्हतं नेमकं माझ्यासोबत काय झालं होतं ते. मी घरात शिरलो आणि सोफ्यावर जाऊन बसलो आणि विचार करू लागलो. अचानक माझा मित्र आला आणि त्याने विचारलं, काय रे, कसला विचार करतो एवढा? हा प्रश्न विचारून तो थांबला. परंतु मी त्याला उत्तर देण्याच्या परिस्थितीमध्ये नव्हतो, कारण की मी अजून पण त्या घटनेमधून बाहेर पडलो नव्हतो. बऱ्याच वेळानंतर मला शुद्ध आली आणि माझ्या रूमकडे निघून गेलो. परंतु तरीसुद्धा सतत माझ्या मनात तो विचार येतच होता. सारखं सारखं त्या मुलीचा सुंदर चेहरा माझ्या डोळ्यासमोर येत होता. मी असंच मनातल्या मनात उच्चारलो आणि स्वतःशीच बडबड करू लागलो. काही वेळानंतर मित्र रूममध्ये आला आणि त्याने जेवण करण्यास यायला सांगितलं. मी त्याच्यासोबत जेवण्यास गेलो. असाच जेवता जेवता मी विषय काढला, विशाल, मला एक गोष्ट सांग, ज्यावेळी तू मला त्या झाडाखाली बघण्यास आला त्याआधी माझ्यासोबत नेमकं काय घडलं होतं? असा मी प्रश्न टाकला की त्यावर त्याने उत्तर दिलं, हा, जेव्हा तू मला कॉल केला होतास तेव्हा तू एका पत्राच्या शेडखाली उभा होतास आणि तेव्हा तुझ्यासोबत एक सुंदर मुलगी होती. तो असा म्हटला की मी त्याला पटकन म्हणलो, सांग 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 सांग, समोर काय झाले ते सांग, पटकन सांग.
त्यानंतर मग तू मला घ्यायला बोलवलं आणि मग कॉल ठेवून दिला. मग मी तुला घ्यायला निघालो होतो तर मला रस्त्यातच तू दिसला. खरं तर मी सचिनच्या घरी होतो म्हणून यायला थोडा उशीरच झाला होता. मग मी तुला आवाज दिला पण तू काही ऐकलं नाही. नंतर मी तुझा हात धरला तर तू माझा हातच झटकून दिला. मला वाटलं यार चिडला असशील, नंतर येऊन बसशील माझ्या गाडीवर, म्हणून मी तिथंच गाडी स्टँडवर उभी केली आणि तिथंच थांबलो, पण तू तिथून निघून गेलास. असं बोलून विशाल थांबला आणि मी त्याचं बोलणं खूप लक्षपूर्वक ऐकत होतो. तेवढ्यात त्याने मला एक प्रश्न विचारला, बरं मला सांग, तू एवढ्या लांबून पायी चालत आलास की त्या मुलीने तुला गाडीवर आणून सोडलं? तेव्हा मी त्याला विचारलं, म्हणजे माझ्यासोबत ती मुलगी नव्हती? आणि तो हसत हसत म्हणाला, तू झोपेत असतो की काय रे? अरे हे सांग की काही आठवत नाहीये की काय? यावर मी त्याला उत्तर दिलं, अरे तसं काहीच नाहीये, मला फक्त एका मुलीचा चेहरा समोर दिसतोय. तेच ते सौंदर्य, तिचं बोलणं आणि नंतर जेव्हा आम्ही दोघे पायी जाण्यास निघालो होतो बस तिथपर्यंत मला आठवते. तेवढ्यात तो मला चिडवत बोलला, अरे बाप रे बाप, त्या मुलीसाठी एवढ्या लांब पायी आलास तू. त्याला माझ्यासोबत नेमकं काय झालं याची कल्पनासुद्धा नव्हती. म्हणून मी त्याला शांत बसवून माझ्यासोबत घडलेली सगळा प्रसंग सांगितला. ते सगळं ऐकल्यावर विशाल जरा जास्तच घाबरला. माझ्यासोबत नेमकं काय घडलंय हे त्याला सुद्धा कळत नव्हतं. मी मनातल्या मनात विचार करू लागलो, माझ्यासोबतच असं का घडलं होतं? ती मुलगी मलाच का दिसली? आणि ती मला काही सांगण्याचा प्रयत्न करत तर नसेल ना? असे असंख्य प्रश्न मला पडले होते आणि आता त्याच प्रश्नाचं उत्तर मला शोधायचं होतं. तर मित्रांनो, हा या स्टोरीचा पहिला पार्ट होता. दुसरा पार्ट पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, नाहीतर दुसरा पार्ट येणार नाही, नवीन स्टोरी सुरू होतील. <laughs> तर चला स्टोरी इथं संपूयात आणि समोरच्या पार्टमध्ये तुम्हाला माहीतच आहे काय करायचे, एक सबस्क्रायबर, एक लाईक आणि एक कमेंट. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत राम राम.